Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर अकोला. मूर्तिजापूर येथे खून झालेल्या प्रकरणातील आरोपी अखेर अटक. खून प्रकरणात आरोपीला अटक, अकरा महिन्यानंतर यश. मुंबई येथून केली पोलीस पथकाने अटक. युवतीमुळेच आसाममधील गतवर्षी मूर्तिजापूर शहरातील गजानन महाराज मंदिरामागे प्रतीकनगर येथे त्यांच्या हॉटेलमध्ये काम करणारे मजूर राहत असलेल्या घरामध्ये एका अनोळखी मुलीची हत्या झाली होती. तेव्हापासून गुन्ह्यातील संशयित असलेला आरोपी चेतन महादेव शृंगारे, वय वर्षे बत्तीस, राहणार ग्राम हरसूल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ हा फरार होता. तो मुंबई येथे सांताक्रूज भागात असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळताच तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपीला अटक करण्यात आली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर असलेल्या वैशाली वाईन बारवर घटनेच्या सात आठ वर्षापूर्वी चेतन उर्फ कुणाल उर्फ सनी महादेव शृंगारे, वय वर्षे बत्तीस, राहणार हरसूल, तालुका दिग्रस हा कामगार म्हणून काम करत असताना काम सोडून गेला होता. परंतु एकवीस जुलै रोजी सोबत एका सव्वीस वर्षीय युवतीला घेऊन तो पुन्हा काम करण्यासाठी आला होता. दोघेही सदर बारवर काम करत होते. तेवीस जुलै रोजी कामावर न जाता घरीच होते. इतर कामगार कामावर गेल्याने ते दोघेच घरात होते व सदर महिलेस नशेचे व्यसन असून ती टॅटू आर्टिस्टसुद्धा होती. चेतनसुद्धा नशेखोर असल्याची माहिती आहे. कुणाल याने शांतिक्रिया प्रशाप कश्यप, वय वर्षे सव्वीस, राहणार आसाम, हल्ली मुकाम दिल्ली, हिचा तेवीस जुलै पहाटे तीन वाजण्यापूर्वी खून केला होता. त्यानंतर आरोपी पसार झाला होता. गतवर्षी तेवीस जुलै रोजी हॉटेल वैशाली येथे काम करणाऱ्या चेतन महादेव शृंगारे याने मुळीच आसामची व टॅटू आर्टिस्ट असलेल्या शांतिक्रिया कश्यप हिचा खून करून पसार झाला होता. शांतिक्रिया ही घटनेच्या काही दिवसापूर्वी शुभम महाजन यांच्या घरात चेतनसोबत राहत होती. मध्यरात्री दरम्यान शांतिक्रिया हिचा जड हाताने डोक्यात वार करून खून केला. तेव्हापासून मूर्तिजापूर शहर पोलीस आरोपीच्या शोधात होते. त्याच्या विविध ठिकाणी शोध घेतला असता तो मिळून आला नाही व मागील सात वर्षापासून तो त्याच्या मूळ गावी राहत नसल्याची माहिती पोलिसांनी मिळाली होती. पोलिसांनी गुप्त व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन त्याला मुंबई येथून अटक केली. सदरचा गुन्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, पोलीस हवालदार सचिन दांदळे, Mangesh Villekar, police constable Satish Chate, cyber cell Akola यांनी सदरचा गुन्हा उघड करण्यात यश मिळवले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी करत आहेत. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे चोवीस तास न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.